नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 43. शिखंडी आणि भीष्म वध. कौरवांचे पहिले सेनापती भीष्मच होत. 10 दिवसापर्यंत ते सेनानी म्हणून राहिले आणि 10व्या दिवशी शिखंडीची आड घेऊन अर्जुनाने त्यांना शरबद्ध केले. दशेंद्रियांशी युद्ध म्हणजे भीष्मांचे कौरवांकडे 10 दिवसपर्यंत चाललेले सेनापतीपद सांभाळणे होय. महाभारत युद्ध चालेपर्यंत शस्त्र न धरण्याची श्रीकृष्णांनी प्रतिज्ञा केली होती. परंतु शरीररूप रथाचे चाक धरून भीष्मांवर भगवंत धावून गेले. भीष्मांना तेच हवे होते. भीष्मांनी प्रतिज्ञा केली की ते पृथ्वी निपांडव करतील. भगवान श्रीकृष्ण एका रात्री भीष्मांच्या शिबिरात गेले. त्यांनी द्रौपदीला सोबत नेले होते. भीष्म त्यावेळी ध्यानस्थ बसले होते. श्रीकृष्णाने द्रौपदीला दृ म्हणजे लवकर व पदी म्हणजे उच्च साधना पदावर जाणारी कायारूप पांडव पत्नी द्रौपदी होय. कृष्णाने द्रौपदीला भीष्माचे पाय धरण्यास सांगितले. एका स्त्रीचे हात लागल्यामुळे ध्यानस्थ भीष्मांनी तिला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. नेत्र उघडून पाहतात तो काय, द्रौपदी समोर उभी. आता ते पांडवांना कसे मारणार? त्यांनी स्वतःचे मरण सांगितले. शिखंडीला समोर करून अर्जुनाने त्यांच्यावर शरन्यास करावा असे सांगितले. धन्य व्यासांची दिव्य कल्पकता. शिखंडी म्हणजे डोक्यावर तुरा असलेला मोर होय. माणसातील शिखंडी कोण? ज्या साधकाने आपल्या डोक्यातील सहस्त्रार या योगचक्रावर ध्यान केंद्रित करून समाधी अवस्था साधली असेल अशा श्रेष्ठ योग साधकाला वेदव्यास शिखंडी म्हणतात. शिखंडी जन्मतः स्त्री मानला गेला होता आणि याच देहात रूपांतर होऊन ती स्त्री लिंगभेदाने पुरुष बनली होती. परंतु शिखंडी जन्मतः स्त्री असल्याने त्यावर शस्त्रसन्यास न करण्याचे भीष्मांनी सांगितले आणि त्याची आड घेऊन अर्जुनाने भीष्मावर बाण चालवावे असे भीष्म स्वमरण सांगतात. शिखंडी योगसाधकाच्या डोक्यावरील श्रेष्ठ सहस्त्रार योगचक्र भेदून समाधी प्राप्त करतो. असला पराक्रमी साधक अध्यात्मात वीर पुरुष नव्हे काय? पण हा शिखंडी जन्मतः स्त्री कसा? तर सप्तयोगचक्रातील पहिले योगचक्र मूलाधारात असते. ते साध्य झाल्यास कुंडलिनी जागृत होत असते. कुंडलिनी नाम स्त्रीलिंगी असल्याने शिखंडीला जन्मतः स्त्री मानले आहे. शिखंडीला म्हणजे समाधी अवस्थेला आड करून अर्जुनाने भीष्मांवर शरवर्षाव केला. मग हे शर कशाचे होते आणि कशावर शरवर्षाव झाला? उपनिषद सांगतात, प्रणवो धनुः शरो ह्यात्मा ब्रह्म तल्लक्ष्यमुच्यते. आत्मा हा शर असून तो ब्रह्मावर मारायचा असतो. अर्जुनरूप साधकातील प्रेरणाशक्तीने भीष्मरूप कुनिर्धारावर त्याला ब्रह्मरूप बनविण्याकरिता शरसंपात केला. सर्वांग विद्ध झाले, पण कुनिर्धार मरेना. शेवटी धर्मवृत्तींशी सतत चर्चा करीत करीत भीष्म अखेर 36व्या दिवशी देहत्याग करतात. देहत्याग म्हणजे मुक्ती होय. कुनिर्धार असा ब्रह्मरूप झाला, पण 36व्या दिवशी. 36 का? तर त्रिगुणात्मक वृत्तीचा 3 आकडा षडदर्शनाचे पूर्ण अभ्यास ज्ञान करण्याविरुद्ध होता, म्हणून 36मध्ये 3 विरुद्ध 6 आकडा आहे. पण दोन्ही अंक एक झाल्यास ब्रह्माचे पूर्ण ज्ञान होत असते. 9 नंतर कोणताच आकडा मोठा नाही, म्हणून 36ची बेरीज 9 होते. पूर्ण ज्ञान झाल्यावर 36वे दिवशी उत्तरायण सुरू झाल्यानंतर अशा तऱ्हेने एक उदात्त जीवन संपले.
भीष्म वारले.
साधकाचा निर्धारसुद्धा उत्तम असावा हे या कथेतील रहस्य आहे. उत्तरायण आणि दक्षिणायन. भीष्माचे उत्तरायणातील मरणे म्हणजे त्यांनी भौगोलिक उत्तरायणात आपला देह ठेवला असे विद्वान मानतात, पण तसे नसून अयन म्हणजे मार्ग व साधकाचे उत्तर अवस्थेतील अयन म्हणजे भीष्माच्या उत्तरायणातील मरण होय. उत्तर साधनेवस्थेत साधकाची साधना बरीच प्रगल्भ झाल्याने आता तो शिखंडी म्हणजे समाधी अवस्थेच्या छायेत ब्रह्मशर वर्षाव झेलत असल्याने पूर्ण होणार नाही काय? भीष्माचे मरण असल्या आध्यात्मिक उत्तरायणात झाले आहे. असल्या उत्तरायणाचे वर्णन गीता करते. अग्निर्ज्योतिर्अहः शुक्लः षण्मासा उत्तरायणम तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्मविदो जनाः. श्लोक 24, अध्याय 8. अग्नी म्हणजे तप, ज्योती म्हणजे ज्ञान, अहह म्हणजे प्रयत्न, प्रगती, शुक्ल म्हणजे उच्च वृत्ती. उच्च ज्योतिमंडळ ज्याचे झाले आहे असा श्रेष्ठ साधक ब्रह्मविद म्हणजे ब्रह्म जाणणारा झाल्यामुळे आता स्वतःच ब्रह्म बनला आहे. अशा श्रेष्ठ साधकाला आता दक्षिणायन संपवून उत्तरायणात येण्याची वाट पाहण्याची आवश्यकता काय? असे असते तर भौगोलिक दक्षिणायनात ज्ञानेश्वरांनी आपला देह का ठेवला? दक्षिणायनात त्यांनी देह ठेवल्यामुळे ते अधम गतीला गेले काय? कदापि नाही. असल्या उत्तरायणात म्हणजे समाधी लावून देह ठेवणारा साधक ब्रह्मच नाही काय? भीष्माचे असे अमर मरण आहे. म्हणून ही उत्तरायण अवस्था भौगोलिक नसून आध्यात्मिक आहे. अशुद्धपणा राहिल्यास जसे तांब्यापासून सोने होऊ शकत नाही, तद्वत धर्म अथवा साधनेत अशुद्ध कल्पना व अशास्त्रीय धारणा राहिल्यास साधक उच्च कोटीचा बनून मुक्त होऊच शकत नाही. वैदिक परंपरेत सहस्त्रावधी मुक्त ऋषीमुनी झाले, तद्वत इतर धर्मपंथात झाले नाहीत. याचे कारण म्हणजे त्यांच्या अशास्त्रीय व अज्ञानावर आधारलेल्या कल्पना होत्या.
There is not to question why, there is but to do and die अशी काही धर्मपंथाची अशास्त्रीय परंपरा आहे. परंतु वैदिक म्हणजे ज्ञानमय, विद म्हणजे ज्ञान प्राप्त करणे. अशा ज्ञानमय परंपरेत प्रत्येक घटना, इतिहास व कथेतील रहस्य कळायलाच हवे. गंगोत्तरीतून वाहणारी निर्मळ गंगा जशी वाराणसीला कानपूरला जाऊन तेथील घाणीमुळे गटार गंगा बनते, तद्वत वैदिक परंपरेत ज्यांनी कोणी असे ज्ञानमार्ग खुला करण्याचा प्रयत्न केला त्यांना एकतर विरोधकर्ते झाले किंवा ते बलशाली असल्यास त्यांचीच पूजाभक्ती समाजाने सुरू केली. असे असले तरी समाजातील काही व्यक्ती मात्र ते सत्यज्ञान समजून तदनुसार आपले जीवनयापन करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. अशांची संख्या ज्यावेळी समाजात अधिक वाढते त्यावेळी समाज अधिक उन्नत होऊन पूर्वावस्थेकडे जात असतो. असल्या पूर्ण समाजाची पदचिन्हे वैदिक समाजाने अनेक वेळा पाहिली आहेत. इतर सर्व अवांतर धर्मपंथ काळाच्या ओघात नष्ट झाले, पण वैदिक परंपरा आजही उजळ माथ्याने या वैज्ञानिक काळातही गुरुस्थानी आहे. याचे कारण म्हणजे वैदिक परंपरेतील शास्त्रीय दृष्टिकोन होय. प्रस्तुत प्रयत्न याच ज्ञानमय वैदिक परंपरेचा एक सक्रिय भाग आहे. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.